घरातीलच नात्यांना काळीमा फासणारी आणि माणुसकीला काळीज फाडणारी घटना नाशिकच्या येवला तालुक्यातून आज सकाळच्या सुमारास घडली आहे. शेतातील विद्युत पंप सुरू करण्याच्या कारणावरून सासऱ्याने सुनेवर काठी उगारत मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार ममदापूर गावात घडलाय. शेतात काठीचे सपासप वार सहन करत मदतीसाठी किंचाळणारी महिला म्हणजे मनीषा गुडघे. या घटनेची दृश्य इतकी भीषण आहेत की पाहणाऱ्यांचाही थरकाप उडतो. केवळ पाणी उपसण्यासाठी गेलेल्या मनीषा यांच्याशी कुटुंबातीलच सदस्यांनी वाद घातला आणि हा वाद क्षणात हाणामारीत रूपांतरित झाला. सासरे बबन गुडघे यांनी संतापाच्या भरात सुनेला काठीने मारहाण केल्यानं मनीषा यांच्या पाठीवर गंभीर दुखापत झाल्या आहेत. मारहाणीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी मनीषा शेतात सैरावैरा पळताना व्हिडिओत आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहेत. या संपूर्ण घटनेचा थरार मनीषा यांच्या मुलाने मोबाईलमध्ये चित्रित केल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला असून व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. या घटनेमुळे कौटुंबिक हिंसाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला.
आज सकाळी स नऊ वाजायच्या सुमारास मी मोटर चालू करण्यास गेले तेव्हा माझे सासरू दी सासरे दीर, माझी सासू तेथे आली आणि त्यांना माझ्या काठीने हाणमार केली. माझ्या पाठीवर, हातावर, पायावर वळ उठले आणि माझा सहा सहावीचा मुलगा मध्ये आला तर त्याला त्यांनी पण हाणमार केली. माझा पती घरी नसताना हे मला हाणमार करतात आणि जीवे मारण्याची धमकी देतात. आम्ही दोन वर्षापासून असं काढत आहोत, तर क किती दिवस असं स हे रात्री अपरात्री आम्हाला समजा डोक्यात दगड टाकला तर आम्ही काय करायचं? माझ्या मुलांनी काय करायचं? माझ्या पतीने काय करायचं? हे जर हे मला आज दांड्याने मारतात, उद्या तर डायरेक्ट कापूनच टाकतील. मग आम्ही काय करायचं? कोणाचं ऐकायचं?
मारहाणीत जखमी झालेल्या मनीषा यांच्यावर येवला येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेत सासऱ्याविरोधात तक्रार दाखल केली.
मी दत्तू बबन गुडघे, राहणार ममदापूर. तर माझ्या शेतामध्ये माझी पत्नी मोटर चालू करण्यासाठी गेली असता माझे वडील, भाऊ, आई हे तिघ जण जाऊन यांनी माझ्या पत्नीला बेदम मारहाण केली. मारहाण अशी केली का ती त्यांच्या तावडीतून सुटली, कशी बशी सुटून पळाली. मी घरी नसताना त्यांना माझ्या पत्नीला मारहाण केली. उद्या जर काही झालं तर याला कोण जबाबदार राहील? आणि म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे. भविष्य काय आहे? कसं भविष्य घडवायचं? माझी अशी मागणी आहे का यांना कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे.
या प्रकरणी येवला तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी सासऱ्याविरोधात कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर या गावामध्ये शेतीच्या वादामधून सासू आणि सून आणि सासरा यांच्या दरम्यान अ, बाचाबाची झाली आणि त्यामध्ये सासरा बबन गुडघे यांनी आपल्या सुनेला लाकडी दांड्याने बेदम मा मारहाण अ, केली असून जखमीला व वैद्यकीय उप उपचार अ, उपजिल्हा रुग्णालय येवला इथे घेत आहे. फिर्यादीच्या सांगण्यानुसार आम्ही येवला तालुका पोलीस स्टेशन येथे एकशे अठरा एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई करत आहोत.
किरकोळ कारणावरून घरातीलच व्यक्तीकडून महिलेला मारहाण होण्यापर्यंत मजल गेल्याने परिसरात संतापाची लाट पसरली आहे. अशा घटनांवर कठोर कारवाई होणे आवश्यक असल्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, येवला.